बंडु उतळे एक अ, त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली काही दिवसांपूर्वी. त्यांनी असा आरोप केला की देवराम लांडे घरच्या जे लोक आहेत त्यांना जशा मोठ्या मोठ्या योजनेचा लाभ देतात आणि इतर लोकांना वंचित ठेवतात, सगळं काही मलाच पाहिजे.
हे बघा, आता लाभ बंद होऊन चार वर्ष झाली, जिल्हा परिषदेची मुदत संपून चार वर्ष झाली. तुम्ही ज्याचं नाव घेतलं तर मी नाव घेत नाही. अरे बाबा, मी काय म्हणतो, लाभ घ्यायला जो माणूस आहे, ज्याच्या कागद आहेत, जो लाभार्थी आहे, ज्याच्या नावावर सातबार आहे, तो लाभ घेणार आहे. समजा मी पाच हजार लोकांना लाभ दिला, त्याच्यामध्ये मग आता समजा दहा एक लोक माझे नातेवाईक असतील, दहा एक लोक माझे कार्यकर्ते असतील, पाच पन्नास लोक दुसरे असतील. तो लाभ आहे, तो लाभ कोण देतोय? जिल्हा परिषदचा मुख्य कार्यकारी अधिकारी शिवसाहेब. शिवसाहेबाच्या सहीनं ते लाभार्थी मंजूर होतात आणि शिवसाहेबाच्या सहीने लाभार्थी मंजूर झाल्याच्या नंतर त्या लाभार्थ्यांचे पैसे त्यांच्या नावावर जातात. मग तुम्ही शिवसाहेबाचा अर्ज करा, माहितीचा अधिकार मागा. हे काय करतात? देवराम मंडळ अर्ज करायचा, माहितीचा अर्ज मागवायचा, एखाद्या ठेकेदाराचा माहिती अर्ज मागव, एखाद्या अधिकाऱ्याका माहिती मागव, त्यांना दोन तीन हजार दिलं, बाजार हाट झाला का अर्ज मागं घेतला. किती वर्ष झाली? चार वर्ष झाली. हा बंडु उतळे ना, हा चार वर्ष माहिती अधिकार मागवतोय आणि चार वर्ष अधिकाराकडून पैसे घेऊन परपंच चालवतोय. देवराम लांड्याचा आणि वैयक्तिक लाभाचा कवडीचा संबंध नाही. माझ्या नातेवाईकांनी लाभ घेतला असेल, माझ्या कार्यकर्त्यांनी लाभ घेतला असेल, त्यांना जाऊन विचारा. ज्याने लाभ दिलाय जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, त्यांच्या काय माहिती अधिकार टाका, ते तुम्हाला माहिती देतील. बीडीओ प्रकरणावर जात्यात, क्लार्काकडून छाननी होते. त्या लाभार्थ्यांचा माझा कवडीचा संदीपभाऊ संबंध नाही,
त्यांनी जी यादी काढली बरीच मोठी आहे, त्याच्यामध्ये अनेक लोकांचे नाव आहेत, त्यात विशेषतः त्यांनी तुमच्या नातेवाईकांचा उल्लेख केला आहे. काय सांगाल मग हे ते सगळं जे तुम्ही त्यांनी जी कागदपत्र काढली त्यामुळे तुम्ही त्यांच्यावर पोलिसांना किंवा काही लोकांना हाताशी धरून गुन्हे दाखल केले, त्यांची मुस्कटदाबी केली असा आरोप केला त्यांनी.
त्याचा विषय नाही. यांनी शासकीय आश्रम शाळा अजनवळ्याची तिथं चोरी केली म्हणून त्याचा गुन्हा दाखल झाला. यांनी इकडे कुठं ओतूरच्या आधीमध्ये काहीतरी छाटछाट काहीतरी चोऱ्या माऱ्या केल्या, त्याचा गुन्हा दाखल झालाय. गुन्हा दाखल करा का मी पोलीस नाही. मी एक गुन्हा माझ्याकडून दाखल झाला खंडणीचा फक्त, बाकीचे चार गुन्हे त्याच्यावरती त्या आश्रम शाळेचा मटेरियल चोरले ते गुन्हे आहेत. त्याच्यामध्ये शासकीय अधिकारी आहेत, मुख्याध्यापक आहे. माझा काय रोल आहे? फिर्याद मुख्याध्यापकांनी दिले, मी कोण फिर्याद देणार?
तुमच्यामुळे झालंय ते असा आरोप होतो.
हे बघा
तुम्ही सगळं काही प्रशासनाच्या लोकांना हाताशी धरलं आणि त्यामुळे तो गुन्हा दाखल झाला असं त्यांचं म्हणणं आहे.
संदीप भाऊ, मी का पोलीस नाही. पोलीस स्टेशनला त्या मुख्याध्यापकांनी फिर्याद दिली, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला, तो फरारी झाला, त्याच्यावरती दोन चार गुन्हे. आता माझी एक केस आहे, तुम्हाला मध्ये भेटला पण होता, तुम्ही ती केस मागे घेणार आहेत का नाही, नाही तर मला परत तुम्हाला परत तुमचे बोलायला. म्हणलं ती केस आता कोर्टात चालेल, मी मागे घेऊ शकत नाही, तुम्हाला काय बोला ते बोला. आणि आता जो तो आरोप करतोय, तो जो तक्रार करतोय ही सात वर्षापासून करतोय. म्हणजे जिल्हा परिषद बंद झालेली झाली चार वर्षे, त्याच्या अगोदर माझी होती पाच वर्षे,
फक्त तुमचीच माहिती मागवतात का ते?
माझीच फक्त. आणि ती ज्याच्याकडून माहिती मागवतोय ना त्या अधिकाऱ्याने त्याला दोन तीन हजार रुपये दिलं का ती माहिती तो फाडून टाकतो पंचायत समितीला. मग तो शिवक का नाही मागत, मंत्रालयात का नाही मागत? बरं ठीक आहे, माहिती मागितली, त्या माहितीचा माझा संबंध का हो संदीप भाऊ? जो लाभ देतो तो कोण देतो? पंचायत समिती ते जिल्हा परिषद देते.
नाही नाही, सरकारी अधिकारी देतात, परंतु त्यांचं काय म्हणणं आहे का तुमचे समजा भावकीतले किंवा काय कार्यकर्ते त्यांच्या घरात तुम्ही काही लाभ दिला, समजा पीठगिरणी देता लोकांना, पण गाई गुरं ही जो मोठा लाभ आहे तो तिथं तुम्ही जरा भेदभाव करता, जवळचे लोकांनाच ते लाभ मिळतात, तुम्हीच याच्यामध्ये इंटरफेअर करता.
नाही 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 हे बघा, एखाद्याला गिरगाय देणं ती काय चूक नाही. मी उद्या माझ्या नातेवाईकाला एखादी किम देणं काय चूक आहे? तो नियमात बसला म्हणून अधिकाऱ्याने बसवला, जर नियमात बसला तर अधिकारी ना मंजूर करतो. लाभ द्यायचा का नाही मंजूर कोण करतंय? तालुक्याचे बीडू, जिल्ह्याचे शिव. शिव म्हणजे कोण? कलेक्टरच्या लेवलचा शिवसाहेब असतो. त्याच्यावरती ज्या टायमाला चेक मिळतो ना त्याच्यावरती त्या ऑर्डरवरती त्या शिवची सही असते. मग त्यांनी शिवला प्रश्न विचारावा, मला काय विचारतात? लाभ दिला का का नाही दिला हा प्रश्न कोणाला विचारता? अधिकाऱ्यांना. ते कोणाला विचारतात? मला. मला काय विचारतात? तर बा देवराम लांडे बदनाम होईल. माझा विषयच नाही. लाभ द्यायचा घ्यायचा माझ्या हातात नाही. मी म्हणू शकतो बा संदीपा उतारड्यांच्या शेतीचा उतार त्यांच्या वडिलाचं नाव आहे, त्यांना एखादा पेट्रोल पंप द्या, फक्त शिफारस असते. पण ते द्यायचा का नाही, ती शिफारस मान्य करायची का नाही ते जिल्हा अधिकारी ठरवतो.
फक्त तुमचेच जे काय आहे ते उचकून तुमची बदनामी केली जाते.
फक्त तो माझाच कागद काढायचा. मी काय म्हणतो संदीप भाऊ, आता जुन्नर आहे, आंबेगाव आहे, खेड आहे, मावळ आहे, तेरा तालुक्यात, तेरा तालुक्यात बरं काढते नाही, हे माझंच का काढतात? आता अंकुश आमले होता, मोहित ढमाले, आशा ताई, ताईच्या बरं नादी लागते नाही, त्याला माहिती आहे ताईची माहिती माग, आशा ताईची माहिती मागवली का दिसेल तिथं हानील. देवराम लांडे हानीत नाही ना, मग माझी माहिती मागवायची. फक्त देवराम लांड्याला बदनाम करायचं.
या अशामुळं कुठं काय भविष्यात जे काही वैयक्तिक लाभाची योजना आहे त्या बंद होतील. या
ताडपत्रीची योजना यांच्यामुळे बंद झाली, गिरणीची योजना यांच्यामुळे बंद झाली. माझा त्यांना लोकांना सवाल आहे का ह्या योजना बंद झाल्यात ना, हे मतामागे आले ना यांना विचारा, तुम्ही ताडपत्रीची माहिती मागवल्यामुळे ताडपत्र्या बंद झाल्यात, तुम्ही गिरणीची माहिती मागवल्यामुळे गिरण्या वाटाच्या बंद झाल्यात. हे जनतेने यांना प्रश्न विचारला पाहिजे. आता फिरतात ना प्रचारला, यांच्या मी माझ्या खिशातून देत नाही, हे यांच्या खिशातून देत नाही. सरकारचा पैसा आहे तो आणण्याचा डोका लागतो, हे यांच्याकडे डोका नाही.
तुम्ही कसं काय आणलं एवढं?
मी माझा अमोल कागदपत्र ग्राउंड लेवलला जमा करतो. शंभर टक्के कागद असल्याशिवाय प्रकरण मंजूर होत नाही. संदीप भाऊ, फक्त आता यांना निवडणूक आली का हे सुचतं, तोपर्यंत नाही.
म्हणजे यो लोकांना लाभ मदतही तुम्ही करता, त्याच्यामुळे त्यांना योग्य लाभ मिळतो, परंतु यांच्या अर्जामुळे ते योजना बंद झाल्यात असा तुमचा आरोप आहे.
यांनी यांनी या आले बाबा चाळीस चोरांनी हे अर्ज केल्यामुळं गिरणी बंद झाल्या, ताडपत्र्या बंद झाल्या, हालर बंद झालं, सगळं वैयक्तिक लाभ यांच्यामुळं बंद झालेत. या आता लोकांमध्ये गेलं का लोकांनी त्याला प्रश्न विचारावा, तुम्ही आमच्या योजना का बंद केल्या? हा प्रश्न कोणी विचारा पाहिजे? शेतकऱ्यांनी.